आहे. संसारिक दुःख दूर करून परमानंदाची प्राप्ती करून देणारी कथा शिवपुराण कथा आहे. तुम्हा आम्हा सगळ्यांना संसारिक दुःख आहे. कोणतं संसारिक दुःख आहे? एखादी प्रिय व्यक्ती भेटली नाही, आपण दुखी होतो. स्वप्न पूर्ण झाले नाही आपले, आपण दुखी होतो. प्रिय वस्तू आपल्याला भेटली नाही, आपण दुखी होतो. आपल्या मनामध्ये जे आहे ती संकल्पना, ती इच्छा जर पूर्ण झाली नाही, आपण दुखी होतो. संसाराच्या बाबतीत तुम्ही आम्ही आपण सर्वजण दुखी आहोत. आणि हे संसारिक दुःख प्रत्येकाच्या जीवनामध्ये कमी अधिक प्रमाणात आहे. जेवढा जास्त संसाराच्या बाबतीत मोह, तेवढं दुःख जास्त. जेवढा संसारिक बाबतीत मोह कमी, तेवढं दुःख कमी. प्रत्येकाला हे दुःख आहे कमी अधिक प्रमाणात. आणि हे दुःख मनुष्याला कधीही स्थिर राहू देत नाही. हे दुःख मनुष्याला नेहमी आनंदाची झोप घेऊ देत नाही. हे दुःख मनुष्याला नेहमी चिंतामग्न स्थितीमध्ये ठेवतं. अशा पद्धतीच्या संसारिक बाबतीत जर कोणामध्ये दुःख असेल तर अशा पद्धतीचं संसारिक दुःख मानसिक अस्वस्थतेचं लक्षण आहे. आणि आपण सर्वजण कुठे ना कुठे मानसिक अस्वस्थ आहोत. कारण पदार्थ, व्यक्ती, संपत्ती, पद याच्या बाबतीत कुठे कुठे तरी आपल्याकडे काही ना काही कमी जास्त आहे. म्हणून या बाबतीत प्रत्येक जण दुखी आहोत. परंतु कथा श्रवण केल्यानंतर, सत्संग श्रवण केल्यानंतर काय होतं की हे संसारिक जे दुःख आहे, हे संसारिक दुःख कमी होतं. संसाराच्या बाबतीत असणारं प्रेम, मोह, ओढ, आस्था, ममता ही हळूहळू कमी होते. कारण हा सत्संग, ही कथा तुम्हा आम्हाला या जगताचं नश्वरत्व आणि मिथ्यात्व शिकवते. ही कथा तुम्हा आम्हाला शिकवते की आपण येताना काहीच घेऊन आलेलो नाही, जाताना काहीही नेणार नाही. आपलं इथे कुणीच नव्हतं आणि काहीच नव्हतं.
हे शाश्वत सत्य ज्यावेळेस कथेच्या माध्यमातून आपल्या मनावर बिंबवलं जातं त्यावेळेस आपल्याला संसाराचं मिथ्यात्व लक्षात येतं की ज्या घरावर माझं प्रेम आहे हे घर माझं नाही. काही वर्षापूर्वी आपले आई वडील म्हणत होते ही शेती हे घर माझं आहे. त्याच्या काही वर्षापूर्वी त्यांचे आई वडील म्हणत होते हे घर आणि हे शेती आमचं आहे, माझं आहे. काही वर्षानंतर आपले मुलं म्हणणार आहे ही शेती आणि हे घर माझं आहे. त्याच्या काही वर्षानंतर आपले नातवंड म्हणणार आहे ही शेती आणि हे घर माझं आहे. शेती तीच आहे, घर तेच आहे, फक्त मालक बदललेले आहे. आणि थोड्या दिवसाकरता आपण त्याचे मालक असल्याचा आनंद फक्त घेत आहोत. पण खरं बघितलं तर ती शेती तिथेच आहे, ती कुणाचीच झालेली नाही, ती आहे तिथेच आहे, फक्त माझी म्हणणारे बदलले. तसंच संसाराच्या बाबतीतलं हे जे मिथ्यात्व आहे हे लक्षात आल्यानंतर व्यक्तीच्या लक्षात येतं, ज्ञान व्यक्तीला होतं की इथे माझं कोणीच नाही. जोपर्यंत माझ्याबद्दल माझ्यापासून सगळ्यांना मदत आहे, माझ्यापासून काही फायदा आहे, तोपर्यंत सगळे आपले आहेत. आपल्यापासून होणारा फायदा संपला की आपलं या जगामध्ये कुणीच नाही. कल्पना करा, आपल्याला एखाद्या पॅरालिसिसचा झटका आला, कल्पना करा, एक हात एक पाय गेला, वर्षभरापासून आपण जागेवरच बसलेलो असणार, सगळ्या क्रिया जागेवरच होत असणार, आपल्याला सेवा करणारेही त्या ठिकाणी कंटाळून जातात आणि तेही विचार करतात पहिल्याच झटक्यात गेले असते तर बरं झालं असतं, निदान यांचं सगळं आपल्यापासून दुसऱ्यांना मदत होते, आपल्यापासून दुसऱ्यांचा फायदा होतोय, तोपर्यंत सर्वजण आपल्यावर प्रेम करतात. परंतु आपला फायदा जर बंद झाला, आपल्यापासून होणारा फायदा जर त्या ठिकाणी दुसऱ्यांना झाला नाही तर आपल्यावर प्रेम करणार कोणीही शिल्लक राहत नाही. जोपर्यंत सत्ता आहे, संपत्ती आहे, पैसा आहे, तारुण्य आहे, तोपर्यंत सगळे आपले आहेत. एकदा की सत्ता गेली, संपत्ती गेली, तारुण्य गेलं, पैसा संपला, आपला फायदा लोकांना जो होणारा होता तो संपला की लोकही आपल्याला बघून न बघितल्यासारखे करतात. याचं ज्ञान जेव्हा कथेच्या माध्यमातून आपल्याला होतंय त्यावेळेस संसारिक दुःख समाप्त होतं, परंतु कथेच्या माध्यमातून एक ज्ञान आपल्याला होतं. कोणतं? की तो माझा आहे, तो भगवान परमात्मा माझा आहे, तो मला मिळाला पाहिजे, मी त्याचा अंश आहे, त्याने मला पाठवलेलं आहे, आजवर माझे श्वास त्याच्या कृपेने चालू आहेत, त्याच्या कृपेने जर माझा उद्धार झाला तर मला पुन्हा त्याच्याजवळ जाता येईल, नित्य ब्रह्मानंदाची प्राप्ती मला होईल. आणि याचा थोडासा आस्वाद जरी जीवनामध्ये व्यक्तीला प्राप्त झाला तरी सुद्धा व्यक्तीला भगवान परमात्मा काय आहे याचं ज्ञान होतं. मग व्यक्ती भगवान परमात्म्याकडे धाव घेतो, मग त्या भगवान परमात्म्याला विनंती करतो, देवा की तूच माझा आहे, बाकी या जगात माझं कोणीही नाही. आणि जेव्हा तो माझा आहे हे जेव्हा आपल्या लक्षात येतं तेव्हा त्याच्या प्राप्तीकरता आपण मार्गक्रमण करणार, व्रताच्या माध्यमातून, उपासनेच्या माध्यमातून, पूजेच्या माध्यमातून, नामस्मरणाच्या माध्यमातून, परिक्रमेच्या माध्यमातून, वारीच्या माध्यमातून आपण त्याला प्राप्त करण्याचा प्रयत्न करणार. का तो भेटला पाहिजे. आणि जोपर्यंत तो भेटत नाही तोपर्यंत आपल्या जीवनामधलं त्याच्या प्राप्तीकरता होणारं दुःख वाढत जातं. जेव्हा अशा पद्धतीचं दुःख आपल्या जीवनामध्ये निर्माण होईल, कोणतं दुःख? मी कधी पंढरपूरला जाईल, कधी त्या विटेवर उभ्या असलेल्या भगवान परमात्म्याला बघेन, कधी त्याचं दर्शन होईल, हा भाव, ही आस्था, हे प्रेम ज्यावेळेस आपल्या अंतःकरणामध्ये उत्पन्न होईल, जोपर्यंत त्याचं दर्शन घडत नाही तोपर्यंत मन कासावीस होईल. आणि ही अवस्था जेव्हा आपली कथा श्रवणाच्या माध्यमातून निर्माण होईल तेव्हा त्याची कृपा आपल्यावर होईल. आणि अशी अवस्था जर निर्माण झाली, समजा आपण खऱ्या अर्थाने कथा श्रवण केलेली आहे, खऱ्या अर्थाने कथा आपण श्रवण केलेली आहे, ही अवस्था आपल्या मनामध्ये, आपल्या अंतःकरणामध्ये निर्माण झाली पाहिजे.
अशी अवस्था जर निर्माण झाली आपल्यामध्ये तर समजून घ्या आपला मार्ग बरोबर आहे, आपली दिशा योग्य आहे. थोडाच कालावधी बाकी आहे त्याला भेटण्यासाठी. अशा पद्धतीची अवस्था मानसिक स्वस्थतेचं लक्षण आहे. भगवान परमात्म्यासाठी रडणं, भगवान परमात्म्यासाठी कासावीस होणं, भगवान परमात्म्यासाठी आतुर होणं ही अवस्था सर्वसामान्याला प्राप्त होत नाही. अशी अवस्था कोणातरी भाग्यवानाला प्राप्त होते. संसारासाठी तर कुणीही रडेल, संसारासाठी कुणीही रडेल, परंतु भगवान परमात्म्यासाठी आपल्याला रडायला आलं पाहिजे. ज्या दिवशी देवासाठी आपल्या डोळ्यामध्ये पाणी येईल, समजा आपण खऱ्या अर्थाने कथा श्रवण केली. अशी अवस्था गवळणींची होती, म्हणून त्यांना कृष्ण भेटला नाही, त्या कृष्ण स्वरूप झाल्या.
मन वेडे रमतच नाही ग, मन वेडे रमतच नाही ग, मन वेडे रमतच नाही, मज कृष्ण भेटवा बाई ग, मज कृष्ण भेटवा बाई ग, मज कृष्ण भेटवा बाई. मन वेडे रमतच नाही ग, वेडे रमतच नाही, मन वेडे रमतच नाही, मन वेडे रमतच नाही, मज कृष्ण भेटवा बाई ग, मज कृष्ण भेटवा बाई ग, मज कृष्ण भेटवा बाई. किती वन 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 मी फिरले, किती वन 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 मी फिरले, चालून पायही थकले ग, चालून पायही थकले, वृंदावन हरवून गेले ग, वन हरवून गेले, दर्शन सखया दे सखया दे, मज कृष्ण भेटवा बाई ग, मज कृष्ण भेटवा बाई ग, मज कृष्ण भेटवा बाई.
मन वेडे रमतच नाही, मज कृष्ण भेटवा बाई. ही अवस्था अंतकरणामध्ये ज्या दिवशी निर्माण होईल त्या दिवशी भगवान परमात्म्याला भेटण्यासाठी आपल्याला जायची गरज पडणार नाही, तो स्वतः आपल्या घरी. पण तशी अवस्था आपल्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. सुखे येतो घरा नारायण, तो घरी केव्हा येईल? जेव्हा ही अवस्था निर्माण होईल. तुम्हाला एक गोष्ट सांगू, जर आपल्या अंतकरणामध्ये त्याला प्राप्त करण्याची ओढ निर्माण झाली ना, अशाच भक्ताची वाट सुद्धा भगवान परमात्मा बघत असतो. तुका म्हणे ऐसे आर्त ज्याचे मनी त्याची चक्रपाणी वाट. तो भगवान परमात्मा सुद्धा अशा भक्ताची वाट बघतोय ज्याच्या अंतकरणामध्ये प्रेम आहे, श्रद्धा आहे, निष्ठा आहे, भाव आहे. ही प्रेम, ही श्रद्धा, ही निष्ठा जर आपली निर्माण झाली, समजा आपला सप्ताह सफल झाला, आपला सप्ताह सफल झाला. हे प्रेम निर्माण होण्यासाठीच हा सगळा अट्टहास आहे. पण शोकांतिका अशी घडते की ज्या कारणासाठी अट्टहास होतोय ते कारण एका बाजूला राहतं आणि बऱ्याच ठिकाणी नको त्या घटना घडायला लागतात. याच्यामुळे कुठेतरी परमार्थाला गालबोट लागत असतो. आपल्यामधला भेद संपला, आपल्यामधला द्वेष संपला. एखादा व्यक्ती आडवा येत असेल, एखादा व्यक्ती विरोधक असेल, अशा व्यक्तीला बाबा रे तू मोठ्या बापाचा, चल तू पुढे हो. का? कारण हे 199% चांगलं कार्य ज्यावेळेस साधायचं असेल ना, त्यावेळेस या घटना कराव्या लागतात. आपल्याला एवढं जमलं, आपला परमार्थ त्या ठिकाणी पूर्ण झाला. खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी भगवान परमात्म्याच्या समीप आपण पोहोचणार. शिवालयामध्ये प्रवेश तेव्हा आपल्याला मिळेल.
भगवान श्री शिवजींची प्राप्ती करण्यासाठी साधकाने कशा पद्धतीचा परमार्थ केला पाहिजे, कशी पूजा केली पाहिजे, कोणते पदार्थ शिवजींना प्रिय आहेत, कोणती कशी आराधना देवी भगवतीने केली की ज्याचा परिणाम देवी भगवतीचा विवाह भगवान परमात्म्याबरोबर झाला. आपल्याही आत्म्याचा विवाह त्या भगवान परमात्म्याबरोबर झाला पाहिजे. केव्हा होईल? जेव्हा आपण काया वाचा मनाने सर्व मासे सर्व दिने. पार्वतीने कशी आराधना केली? सर्व मासे सर्व दिने शिवार्चन रता सती. देवी भगवतीने जशी आराधना केली अशी आराधना जर आपण केली तर आपल्या आत्म्याचं लग्न परमात्म्याशी लागल्याशिवाय राहणार नाही. भक्त भगवंत जीव शिव आत्मा आणि परमात्मा यांचं एकीकरण, यांचं मिलन तेव्हा होईल जेव्हा आपल्याकडून त्याग होईल, आपल्यामध्ये वैराग्य निर्माण होईल, आपल्यातले दोष संपून जातील, वैरभाव समाप्त होईल, सर्व प्रकारच्या बंधनापासून आपण परे होणार, तेव्हा भगवान परमात्मा आपल्याला भेटेल. एक जरी दोष आपल्यामध्ये असेल तरी सुद्धा भगवान परमात्मा आपल्याला भेटणार. आपल्या आत आपण काय भरून ठेवलेलं आहे? सगळा कचरा भरून ठेवलेला. काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, मद, मत्सर एवढ्या प्रकारचा कचरा आहे. कल्पना करा, ज्या ठिकाणी कचऱ्याचा ढीग लागलेला असतो आपण त्या ढिगावर जाऊन बसणार का? त्या कचऱ्यावर जाऊन बसणार? आपण जवळ सुद्धा त्या कचऱ्याच्या उभं राहणार नाही. मग जर आपल्या आत कचरा भरलेला असेल तर त्या कचऱ्यामध्ये भगवान परमात्मा कसा येऊन बसेल? <laughs> कसा येईल तो भगवान परमात्मा? आत येऊन बसण्यासाठी सगळ्या कचरा बाहेर काढावा लागेल, मन स्वच्छ करावं लागेल, मन सुंदर करावं लागेल. भक्तीचा सुगंध त्याच्यामध्ये दरवळला की त्या पवित्र स्थानामध्ये येऊन गोपाळ राहे तेथे. त्या वेळेस तो भगवान परमात्मा त्या स्वच्छ मनामध्ये, मनातल्या त्या स्वच्छ जागेवर, त्या पवित्र स्थानावर येऊन विराजमान हो. तो यायला तयार आहे आपल्याजवळ. तो वाट बघतोय की कधी मी तुझ्या जवळ येईन. त्याची पूर्ण तयारी आहे.
कशावरून ओळखायचं की देवालाही वाटतंय आपल्या जवळ यावं? सांगू तुम्हाला, देवालाही वाटतं आपल्या जवळ यावं. कशावरून? आपण संसारामध्ये गुरफटलेले असताना कधीतरी आपल्याला जेव्हा सत्संग मिळतो, सत्संगाच्या माध्यमातून वक्ता नाही देव बोलत असतो आणि तो देव म्हणतोय मी वाट बघतोय, ये माझ्याजवळ, मलाही तुझ्या जवळ यायचं. कधीतरी कुठेतरी टीव्ही मधला सत्संग कानावर पडतो, कधीतरी मोबाईल मधला एखादा व्हिडिओ कथेचा ऑन होतो, कधीतरी त्याच्यातलं चांगले जे विषय आहेत ते आपल्या कानावर पडतात. ही कृपा आहे भगवान परमात्म्याची. आपल्याला वाटत असेल की आम्ही आलो कथेमध्ये, आम्ही येऊन बसलो, नाही, आपण येऊन बसलेलो नाही, त्याने बोलवलेलं आहे म्हणून आपल्याला या ठिकाणी बसायला मिळालं.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले. तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
जेव्हा आपण चांगलं कार्य करणार त्याच वेळेस तो भगवान परमात्मा आपल्यावर कृपा करतो. कोणत्या तरी माध्यमातून तो आपल्याला परमार्थामध्ये ओढून आणतो, मंदिरामध्ये ओढून आणतो, सत्संगामध्ये आणून बसवतो. आपण येऊन बसलेलो नाही, त्याने आपल्याला आणून बसवलेलं आहे. हे आपलं भाग्य आहे की आपण या ठिकाणी येऊन बसलेलो आहोत. आपण नाही, त्याने बोलवलं म्हणून आपण बसलेलो आहे. नाहीतर गावाची लोकसंख्या भरपूर असते, परंतु एवढ्या सर्व लोकसंख्येमध्ये फक्त एवढेच लोक कथा कीर्तनामध्ये का उपस्थित असतात? कारण एवढ्यांवरच त्याची कृपा झालेली असते, बाकीच्यांवर त्याची कृपा झालेली नाही. म्हणून एखादा मंडपातून निघून जाईल परंतु मंडपात बसू शकत नाही.
अहो भाग्याने ही गोष्ट जीवनामध्ये प्राप्त होत असते. म्हणतात भाग्योदयीन बहुजन्म समर्जितेन सत्संगमंच लभते पुरुषो यदा वै. अज्ञान हेतु कृत मोह मदांधकार नाशं विदाय हि तदो दयते विवेकः. भाग्योदयीन बहु जन्म समर्जिते, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवे. अनेक जन्माचे सुकृत पदरी त्याचे मुखी हरी पैठा हो. तेव्हा जीवनामध्ये ह्या क्रिया घडत असतात, तेव्हा भगवान परमात्म्याची कृपा आपल्यावर होत असते.